थोडंसं. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे बाबुराव कोटेकर यांच्या दावणीवर. मित्रांनो, यांच्या घरी येऊन आज भरपूर बैल आहेत, पाहताय तुम्ही. आपण प्रत्येक बैलाची मुलाखत व माहिती घेणार आहेत आणि त्याच्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बाबुराव कोटेकर यांच्याकडे कंटिन्यू घरी दहा पंधरा दहा पंधरा बैल कंटिन्यू असतात. हिरापूर बाजाराला देखील माल असतो त्यांचा, मोठी दावण असते. आज आपण बरेच बैलजोड त्यांच्या घरी व त्यांच्या दावणीवरचे पाहणार आहेत. समोरून जी बैलजोड आहे ती दातावर सहा सहा दात आहे आणि कामाफिमाला सगळ्या चालू आहेत. सर्व गॅरंटीमध्ये मिळते तुम्हाला मित्रांनो, एकदम खात्रीशीर मोठ्या मापाचे आहेत. आणि यांची किंमत बाबुराव किंमत काय सांगा यांची?
त्यांची एक लाख पंचेचाळीस हजार.
<clears throat> किंमत मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगाय आहे. व्यवहारात बसल्यावर किंमत ही कमी जास्त नक्कीच होईल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. वडा बरं तिकडे खाली
एक जणाकडे
या करा अशी. राहून दे, राहून दे, राहून दे बाबा. घरी येऊन दे बाबा.
आण दे आण दे. पाहता मित्रांनो बैलजोड कशी आहे कशी नाही, मोठ्या मापाची आहेत, दाताला पक्के सहा सहा आहेत. कामाची वगैरे सर्व खात्री मिळून व इथं झोपून देखील दाखवले जाते घरी आलात तर.
राहू
राहू दे राहू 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 हो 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 हो
दे, राहू दे, राहू दे.
हां थांब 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 राहू दे राहू दे तेच राहू दे तेच. हां पाहता मित्रांनो बैलाचे हातपाय वगैरे व्यवस्थित पाहून घ्या. बैल मागून पुढून संपूर्ण दाखवत आहे मी, बैल संपूर्ण पाहून घ्या. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड खरेदी करू शकता.
थांबले कुठं?
किती किती दात आहेत हे?
चार चार जाते.
चार चार दात. ह्यांची किती?
त्यांची काय पंच्याऐंशी. फुल कामाची गॅरंटी आहेत, काय अडचण नाही.
पंच्याऐंशी. ठीक
किंमत सांगायला कमी जास्त तीस हजार.
नको म्हणले का नाही म्हणले?
ठीक, व्यवहारात होईन समजा,
मस्त.
आम्ही आता नका चालू करू.
काही नाही. दोन नंबरची जोडी पाहताय मित्रांनो. बाकीचे जे जोडे आहेत आता मित्रांनो, बाकीचे जोड्या आपण सोडून वगैरे नाही दाखवणार. एक दोन जोड्या फक्त तुमच्या लय म्हणणं असतं की दाखवा म्हणून, त्यामुळे सोडून दाखवू.
हे इकडे सर दोन दात आहे.
हे दोन दात आहे का उजव्या साईडचं?
हा, हे दोन दात, हे चार दात आहे.
डाव्या साईडचं चार दात आहे.
दहा वर्ष लेकरं सुद्धा धरायचं इतके गरीब आहेत गोरे.
इतके गरीब आहेत.
त्याची शूटिंग सुद्धा आपण आता आवता झाले, शूटिंग टाकू चाललेली.
हां,
दोन्ही खांदीत पुन्हा.
दोन्ही खांदी चालतात ना.
दोन्ही खांदी
दोन्ही खांदी शूटिंग काढायला आपण त्यांचं.
आत्ताच मित्रांनो मी आलो त्या टायमाला झोपलेलीच होती.
आवताला झोपले.
आवता फिवताला सगळ्या कामाला एकदम गॅरंटेड आहेत.
अगं
तू हाय
पाच वर्षाचे लेकरं नाही जायचे धरायचे, म्हणजे पाय बीत करा ना.
बघा मित्रांनो, तुम्ही म्हणतात बैल मारतो बैल मारतो का? हे बघा, हे मसाड सध्या मला माळाय सारखंच पळत आहे मागापासून आल्यापासून एवढूस.
गोरे काहीच करीत नाही,
आणि कसं आहे,
ए असे धरायचे, असे जाऊन हे असे.
मिट्ट्या मारायचं डायरेक्ट त्यांना.
काहीच नाही सर, इतके शांत आहेत गोरे.
बाळू अशी दोन दात चार दात मध्ये बैल जोड आहे मित्रांनो. अंगा फिंगाला एकदम फिटिंग मध्ये आहेत. इथं घे ना असे असं जरा, हां असेच उभा कर, आडे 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 उभा कर. हां, ह्यांची काय किंमत आहे सांगायला?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार. दोन दात चार दात ना? दाख बाळू, अं, बाळू हे दात दाखव बरं अलीकडचं.
मग आता त्याच्यापेक्षा जास्त गॅरंटी.
कोणतं दोन आहे?
ते अलीकडले दोन्ही.
हे चार आहे का? पाहता मित्रांनो, चार दात आहे. हे बघा पक्क साईडच्या कुण्या काय आहेत दोन दोन. हे जे
यांनी एक तिसरा लावला, यांनी पाच.
तिसरा लावलाय का?
यांनी यांनी
हो, हां पाळलाय म्हणजे चार दात व्हायलाच ह्यो बी.
उगला बी नाही अजून.
हा उगला नाही पण <clears throat> घ्या वरी ह्यांना. चला,
हुसकू नका आता. एक एक करतो.
दोन दात चार दात मध्ये आहेत मित्रांनो. बाबुराव कोटेकर यांना फोन करून तुम्ही बैलजोड खरेदी करू शकता.
या आता यांची या मागच्या याची.
दाताला जुळलेले आहेत ना हे?
हा, कडदाता बरोबर.
कडदातावर. ह्यांची काय किंमत सांगितली?
त्यांची एक पाच.
एक लाख पाच हजार. काय कारखान्या बिरखान्याला चाललेले आहेत?
शेतीला.
फक्त शेतीतच आणलेले
हा, कारखान्याला चालते ती, चालायची नाही अडचण.
पाहता मित्रांनो, एक लाख पाच हजार सांगा आहे. व्यवहारात अजून किंमत कमी जास्त होईल. हे किती किती दात आहेत?
हे चार चार.
चार चार. ह्यांची किती?
हे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. ठीक. कामा फिमाला सगळे चालू आहेत.
साऱ्या गॅरंटी मारण्याच्या कामाच्या. हट.
पाहता मित्रांनो, सगळे गॅरंटीत आहेत.
साऱ्या गॅरंटी दुधाची काय अडचण नाही.
बैल सगळे गॅरंटी दे सर आपले.
सगळे गॅरंटीत बैल आहेत मित्रांनो. तांबड्याची किती?
दोन पासष्ट हजार.
पासष्ट हजार. जुळलेला आहे मित्रांनो बैल, त्याच्यामुळं दात विचारायची काही गरजच नाही.
हे लवकर जरा.
हा, ह्याला उठव ना.
एट.
सहा सहा दात आहेत ना हे?
हा.
ह्यांची किती?
ह्यांची एक पाच.
पाहता मित्रांनो, ह्यांची किंमत सांगायला एक पाच आहे.
सारी गॅरंटी. ह्यांची शूटिंग टाकून तुम्हाला अवतार
सगळ्या गॅरंटीत आहेत. आवताची वगैरे सर्व शूटिंग तुम्हाला मिळते जर कोणाला पाहिजे असतील तर. सगळे बैल जे आहेत दावणीवरचे, सगळे बैल जोड झोपून वगैरे सगळे काही पाहिलेले आहेत.
जवळून घ्या, लई लांबून म्हणल्यावर मग व्यवस्थित दिसेल.
पाहता मित्रांनो, जुळले जुळलेले मोठ्या मापाची बैल जोड आहे. फुल मोठा माप आहे. आणखीन ह्यांना बैलाचं अंगच आलेलं नाही सध्या, गोरेचं अंगच आहे ह्यांना मित्रांनो. एकदम गॅरंटेड, खात्रीशीर. हट रे. पाहता मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. हा बघा आता पहा, एकदम मोठं माप आहे, एक शिक्का.